आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा सन्नाल मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत रोहित पवारांच्या टीकेला जयकुमार गोरेनी प्रत्युत्तर दिलंय प्रतिसाद आहे एका प्रभागामध्ये एका जागेसाठी आठ नऊ सात दहा इच्छुक आहेत इच्छुक आहे याचा अर्थ असा आहे की लोकांच्या मध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल खूप आत्मीयता सगळ्याच आहे आणि आपल्या शहराचा विकास कोण करू को शकतो तर भारतीय जनता पक्ष करू शकतो आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहराचा विकास करू शकतो पंढरपूरच्या अडचणी संपवू शकतो हा लोकांना विश्वास आहे त्यामुळं इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे दादा गटांनी मागितलेल्या पूर्� जागा असतील किंवा अन्य कुठले आपल्या सहकारी पक्षाने मागितलेल्या जागा असतील या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा होईल आणि त्या ज्या याच्याप्रमाणे क्षमतेप्रमाणे त्याला जागा देऊन महायुतीच्या सगळ्यातल्या सगळ्यांना सोबत घेऊन निवडणूक आपण करतो कमळचिन्हावरती जागा सर्व लढवले जाते आता परिस्थिती आहे की कमाल चिन्हावरच पंढरपूरची निवडणूक लढवली जाईल नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचाच राहील आणि भारतीय जनता पक्षाचा चिन्ह असेल आठवले साहेबांची काही जागांची मागणी आहे त्या संदर्भात पॉझिटिव्ह विचार स्थानिक नेतृत्व करेल आणि समोर एकत्र झालेली सगळी यंत्रणा आहे तुम्ही बघताय त्यांच्यापुढे मार्ग राहिलेला नाही एकटा लढायची नाही पॅनल नाही माणसं उभी करायची क्षमता राहिलेली नाही आता सगळे मिळून मिळून उमेदवाराचा शोध चालू आहे तुम्हाला अधिकाराची खूप चिंता आहे काळजी करू नका भारतीय जनता पक्षाकडे अधिकार आहे शरद पवार गटाचे माढ्याचे आमदार आहेत अभिजित पाटील त्यांना फडणवीस साहेबांचा आशीर्वाद मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माननीय मुख्यमंत्री मोदयांचा आशीर्वाद आहे परंतु आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माड्यामध्ये भारतीय जनता पक्ष आता खूप मजबूत स्थितीत आहे आणि आमचा माड्यातल्या रणजित दादा शिंदे अस भया शिंदे असतील बाकीचे आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील यांच्या पाठीशी माननीय मुख्यमंत्री यांचा मजबूत मजबूत आशीर्वाद आहे बी जे पीविरुद्ध आपण आपण बघता की सहकारात आदरणीय दरेकर साहेब आले आणि ते एक मोठी बँक चालवतात आणि काही उद्योजकांच्या येत ये जा करत असतात तर ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे पक्षाचं मत नाही पक्षाचं पक्षा मत क्लिअर आहे की भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेतृत्वासोबत मान्य मुख्यमंत्री मोदयांचे आशीर्वाद त्यांनी त्यांच्या जागा दाखवणार <laughs> अरे बाबा मी तुम्हाला क्लिअर सांगतो की कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा कुणाच्या जागा कुठं आहेत याची माहिती लवकरच आपल्यासमोर येईल मी काय रोहित पवारांच्याविषयी माझी भूमिका कुठली मांडलेली नव्हती त्यामुळे त्यांना मिरची लागायचं काही काम नाही आहे माझी भूमिका मी मी जेव्हा बोललो तेव्हा कुठलं नाव घेऊन मी बोललो नव्हतो त्यामुळे आग का लागली मिरची का लागली हे त्यांना माहिती मला त्याविषयी चर्चा करायची नाही आणि कुणाला चॅलेंज द्यायचं आहे त्याचं प्रत्येकाचं चॅलेंज आपण सातत्याने स्वीकारले नाही कधी चॅलेंज सोडून आपण कधीच पुढे गेलो नाही बाकी काळजी करू नका ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल लाईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा